नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पण आपल्या फार कमेंट आल्या आणि आपल्या कमेंटला आदर आणि त्यांचा रिस्पेक्ट करून उत्तर देणं माझं काम आहे. मुलांच्यातला हस्तमैथून हा जो प्रकार आहे तो प्रचंड वाढला आहे किंवा हस्तमैथून चांगलं वाईट त्याच्यावर अनेक तुम्हाला उत्तरं लेख पाहायला मिळतील. पण नेमकं माझ्या मतीने जे उत्तर आहे ना तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न करतो. आता कसं होतं, वीर्य हा एक असा प्रकार आहे, हे फार म्हणजे त्याला अमूल्य चीज आहे तुम्हाला सांगतो. कारण त्याची जी निर्मिती आहे, आता कशात आता गूळ तयार करायचा आहे तुम्हाला, ऊसाचा रस गाळा, त्या कडे तापवा, त्यातली गाणगुण बाजूला काढा, थोडं तेल टाका त्याच्यात, मळी काढा त्याच्यातली, आणि दर्जेदार गूळ 100 डिग्रीला तयार होतो. प्रोसेसमधून जावं लागतं कुठली निर्मितीसाठी. हे जे वीर्य आहे ह्याची जी निर्मितीची प्रक्रिया आहे ही थोडी जटिल आहे. जटिल म्हणजे अशी की ती सहज उपलब्ध होणारी दुर्मिळ चीज आहे, ती सहज उपलब्ध होणारी गोष्ट नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. अन्न आपण अन्न पाणी घेतो, हवा घेतो, ऑक्सिजन घेतो, ह्या अन्नातून पाचक रस तयार होतो. पाचक रस ते काही जीवाणू, त्या जीवाणूच म्हणतो घटक त्यातले, हे आपल्या रक्तात शोषले जातात, रक्त तयार होतं, रक्तनिर्मिती. रक्तानंतर रक्तातून ते हाड आणि हाडांच्यातून पाझरणारा स्रव रक्त, ह्याच्यातून एक चौथी का पाचवी स्टेप त्या वीर्याची, तेव्हा ते इतकं छोटंसं वीर्य तयार होतं. मग त्यात पण शुक्राणूंची संख्या असते. शुक्राणू म्हणजे दुसऱ्या जीवाला निर्माण करण्याची ताकद त्याच्यात असते, दुसऱ्या कशात ते ना ताकद नाही, पण ते वीर्यात ती ताकद असते. इतकी अमूल्य चीज असते ती, एवढं तुम्हाला सांगतो. आणि त्याचे तो माझ्या दृष्टीने आपलं वीर्य परमेश्वराकडे घेऊन जाण्याचा एक मार्ग पण आहे तुम्हाला सांगतो. वीर्याला इतकी किंमत आहे, पण ती लहानपणी किंवा वय कमी असल्यामुळं मेंदूची डेव्हलप आणि सेक्सबद्दल समाजात ऐकायला मिळत नाही, जे ऐकायला वाचायला मिळतं हे सगळं घाण ऐकायला मिळतं, वाईट ऐकायला मिळतं, पण चांगलं मिळत नाही तुम्हाला सांगतो. तर हे ना लोकं काय करतात, मग मुलं काय करतात, तारुण्यात आले की मित्र सांगतात त्याला की असं असं हस्तमैथून असतो, असंच वीर्य, ते रोज दिवसातून 2-3 वेळा त्या वीर्याचा नाश करणार, कधी रोज करणार, कधी वीर्याचा नाश करणार ते, पण असा विषय. हे जर वीर्य जपलं, आता ती एक पिशवी आहे, ती एक कढई आज धरून चाला, ते कढईमध्ये जर पूर्ण भांडं भरलं, तांब्या भरला तो पूर्ण, तर ते सांडणारच ना, भरल्यानंतर सांडणार ना, ते नॅचरल जायचे तेवढं जाऊन द्या. पण तुम्ही अजिबात ते जर घालवण्याचा प्रयत्न नाही केला, तर तुम्हाला सांगतो, ती इतकी चमत्कारिक चीज आहे ती की ते जर साठवून धरलं तर तुमचा चेहरा, हात, पाय ह्याच्यात तेज उत्पन्न होणार, तेज करंट तयार होणार तुम्हाला एक प्रकारचा. आणि त्यात जर तुमचा ओढा थोडा आध्यात्मिककडे असेल, एखादा तुम्ही नवनाथाचं पुस्तक वाचत असाल, एखादा दत्त महाराजांचं पुस्तक वाचत असाल किंवा आध्यात्मिक ओढा असेल, तर त्या वीर्यातून त्या ध्यानधारणा करत असताना अर्धा तास बघून बघा तुम्ही एकत्र अशी व्यवस्थित ध्यानधारणा करून एखाद्या पंच अक्षरी मंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमा किंवा ओम नमः शिवाय सारखे साधे मंत्र तुम्ही पुनरुच्चार केला किंवा गायत्री मंत्र पुनरुच्चार केला, तर ह्या वीर्य काय करतं माहिती आहे का? त्या वीर्यातून तुमचे पंचेंद्रिय जागृत होण्याची किमया आहे त्या वीर्यात. हा, पहिलं इथं सेंटरला, हा, दुसरं तोंडात, तिसरं हृदयात, चौथं नाभीत, पाचवं आपल्या लिंगापाशी. ही जर तुम्हाला सांगतो, ही जर पंचकुंडली जागृत झाली ना तर तुम्ही देव झाल, तुम्ही काय करणार नाही. तुम्हाला अशा काही तुम्ही जर ही पंच इंद्रिय जर जागृत जर झाली तर तो माणूस देवच झाला. आणि ते शक्य आहे हिंदू धर्मात आपल्या, ध्यानात ठेवा, दुसऱ्या धर्मात शक्य नाही. ते कसं जास्त त्याची वेगळी पद्धत असते. पण आपल्याला आपल्या वेद निषेध पुरातन काळापासून ह्या गोष्टीची भरपूर म्हणजे ऋषीमुनींनी त्याची माहिती लिहून ठेवलेली. इतकी पावर त्या वीर्यात. आणि आपण टाकतोय कुठं ते संडासमध्ये. बघ मी आपलं चुकतंय का नाही एवढं बघा फक्त, इतकी पावर आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्याची जर अनुभूती घ्यायची असेल, एखादं जर इंद्रिय जागृत झालं तुमचं, ते जे पण ते तुम्ही होणारच, पण एखादं जर तर तुम्ही जो अभ्यास करताय, तुम्हाला काहीतरी बनायचे, महाराज ह्याच्या 3 पटीने वाढ होते, 3 पटीने. बुद्ध्यांक इतका जबरदस्त होतो महाराज. आणि शक्यतो अभ्यासाची वेळ रात्री पहाटे 3 ते 6 ठेवा. खतरनाक कार्यक्रम तुम्हाला सांगतो. वीर्यवृद्धी म्हणजे वीर्याची जोपासना आणि 3 ते 6 ह्या वेळेत जर तुम्ही अभ्यास केला ना, IAS IPS तुम्हाला चार्टर अकाउंटर तुम्ही बनवू शकता, इतके जबरदस्त. आणि समजा तुम्ही जर असं संडासमध्ये कार्यक्रम करत राहिला ना, पुरं वाटोळं तुमचं. तुम्ही आपले 50-60% हे नाही. आणि दुसरं वीर्य नाशा पाठीमागं अजून एक कारण, विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत तर ते करूच नाही. याचं कारण सांगतो तुम्हाला. वीर्याचा जर नाश केला तर त्याच्यामुळे अजून एक फटका बसतो, ती लोकांना कळतच नाही. तो म्हणजे वीर्याचा नाश होतो, पण तुमची जी माइंड आहे, तुमची बुद्धी आहे, ह्याचा सुद्धा नाश होतो, होतोच. म्हणजे तुमची स्मरणशक्ती शरीरात ऑटोमॅटिकली एक प्रकारचा म्हणजे नैराश्य तयार होतं. मग अभ्यासाकडे बघण्याचा, तुमचे चॅप्टर सांगितलेले नाही, हे तुमच्या लक्षात नाही, त्याचा स्मृतीवर परिणाम होतो. ह्या गोष्टीमुळे तुम्ही जेवढे टक्केवारी गाठू शकता, जेवढी तुमचा हे ना गाठू शकत नाही महाराज. ते स्वप्नात किंवा रात्री झोपेत जर थोडं ओसंडून गेलं निघून, जाऊन द्या ना. आता ते पुरुषांना माहिती आहे काय विषय असतो ते, काय मला सारखं सांगायला होता असा विषय. ते जर ऑटोमॅटिक सांडलं ना, जाऊन द्या, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. आपण त्याचा नाश नाही करायचा, इतकी पवित्र चीज आहे. हा, आपण आयुष्यभर आता दुसरी गोष्ट, जगाडतो कोणासाठी, कष्ट करतो कोणासाठी आपण? आपल्या प्रपंचासाठी, मुलाबाळांसाठी. मुलगा तयार कसा झाला? वीर्यानेच झाला ना. बघा मग पावर किती त्याला. तुम्हाला नुसतं मुलगा जन्माला होणे हेच महत्त्वाचं नाही, तर तुम्हाला नामर्द म्हणून जर एखादा म्हणलं तुम्ही काय करता, नरड जाता ना त्याचं किती मग एखादा तुम्हाला जर नामर्द म्हणला, नपुसक जर मानला किती राग येतो. हां, आणि जो असा आहे किंवा OTTवाला आहे त्याचा तर नादच खोळा, तो तर म्हणे खलासच तुला मग आता, असा विषय असतो. त्याच्यामुळं वीर्य अशी चीज आहे की त्याने जर तुम्हाला मुलगा झाला तर लोकांना समाजात संदेश काय जातो, नातेवाईका संदेश काय जातो, मित्र परिवारात संदेश काय जातो, ह्याला परफेक्ट पुरुष आहे बरं का, ह्या काय सांगायच्या गोष्ट नाही असं म्हणतात लोक. समाजात कसं लय घाबरतो सेक्सला अजून, म्हणजे बोलतच नाहीत लोक. आता थोडी ह्या डिजिटल मीडियामुळं लोकांची मानसिक क्षमता वाढल्यामुळं ते लोक समजून, आताची पिढी प्रगती नाही असं नाही, जुनी माणसं नाही राहू लय अजून. ते आमच्या पंचाच्या काळात तर म्हणजे असं म्हणायचे, आम्हाला माहिती नाही की दोन मुलं झाले तरी नवरा बायको बोलत नव्हते बघा, म्हणजे असा काळ होता पहिला ना. आता बघा म्हणजे आता नुसतं लग्न जमलं म्हणलं तर लगेच फोन, साखरपुडा झाला तर वाटत तो हात टाकाय मोकळा झाला लगेच फोटो काढ, असा अँगलने काढ, असा अँगलने काढ, हात पकड, काय तुझ्या आयला जाऊ द्या म्हणून द्या. बरं तुम्हाला सांगतो आता ह्याचा नाश करूच नका, माझा ऐका येड्यात, तुम्ही नाश करू नका, तुम्ही काय करा त्याचं जतन करायचा प्रयत्न करा आणि त्याची अनुभूती आणि किती मी म्हणतो 6 महिनेच करा, माझं येड्याचं ऐका, 6 महिने 180 दिवस तुम्ही ठरवून ठेवा, आजपासून 180 दिवस नाहीच. आणि मग तुमच्या अभ्यासावर काय परिणाम होतोय, तुम्ही ध्यानधारणा करू नका, काय काय करू नका, पण कमीत कमी तेवढं जरी हस्तमैथून थांबवला आणि 6 महिन्यापर्यंत तुमची वृद्धी झाली तर ते तुम्हाला सांगतो इतकं तुमच्यात फरक पडेल, इतकी ते आपले पावर आतून इतकं ते जनरेट करतो. तुम्हाला सांगतो राजबिंडे तुम्ही दिसता, तुम्हाला कुठल्या लोशनची पावडरची याची गरज नाही, ओरिजिनल ते तेज असतं चेहऱ्याचं तेज, ते तेज तुमच्या चेहऱ्यावर दिसल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट मेंदू एकदम तल्लक चालणार, हां, अभ्यासात काही टक्क्यांनी वाढ, हां. आणि मग असं यश कोणाला मिळत नाही, यश ज्याच्याकडं त्याची ज्याची इच्छाशक्ती मजबूत आहे त्यालाच यश मिळतं, असा विषय येतो. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला जरूर सांगा. पण विद्यार्थी दशेत आपला जो गोल आहे ह्याचं मला तुम्हाला सांगा, पोरं कुठले आवडतात, पोरी कुठल्या आवडतात, पोरं पोरी मला अशाच आवडतात की ज्यांनी एक टार्गेट ठेवलेलं आहे बुवा. कसं माहिती आहे का, माझं म्हणणं आहे त्याचं काय नसून द्या, दोन गोष्टीकडे लक्ष असलं पाहिजे. एक, काही चांगल्या कंपन्याच्या शेअर्समध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. नंबर 2, जे म्युच्युअल फंड आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट. अहो काही प्लॅन तर असे आहेत 3,500 रुपये भरायच्यात महिन्याला, फक्त फक्त 3.5 हा भरायचे किती 20 वर्ष. तुम्ही म्हणता 3,500 किरकोळ आहेत, मी रोजचा 100 रुपये 125 रुपये होणारा खर्च एक्स्ट्रा टाळला तरी मी 3.5 जमवू शकतो. तुम्ही हे घ्या, एका CA बाईचा चॅनल आहे बघा, एक नंबर सांगते, तुम्ही सर्च करा, हा तुम्ही गुगलला त्रास द्यावं जरा, आपण फुकट बॅलन्स भरतोय काय. 3,500 जर 20 वर्ष भरलं तर तुम्हाला सांगतो 1.5 कोटीपेक्षा पैसे मिळतात. असं 1.5 कोटी मिळणार आहेत का? मी सांगतो नाही मिळणार, असं मिळतच नाही, लय खर्च आपल्या मागं. 1.5 कोटी असे प्लॅन आहेत काही. ह्या दोन गोष्टी सगळ्यात मला जवळचा मित्र कोण, आपलं पासबुक बँकेस.
तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हा. हे काय बाकीचे पैशाने मिळणारे विषय तो बाकीचे विषयाकडे तुम्ही हे घ्या आणि टार्गेट फिक्स शब्द द्यावा आपल्याला. मग आम्हाला दिलेला शब्द आहे ना पोरा पोरींनो, तुम्हाला सांगतो, तुमचं चांगलं शरीर, मी काही शकुनी मामा नाही, सांगणार आहे चांगलंच सांगणार आहे, असा विषय. त्याच्यामुळं ह्या दोन गोष्टी तुम्ही पालन करा, तुम्हाला 100% वासनेच्या आहारी न जाता किंवा अजून न जाता करा कंट्रोल करा, काय नाही फरक पडत. तुम्ही टार्गेट पूर्ण करा आणि यशस्वी व्हा. जय महाराष्ट्र.